जरांगे आता माध्यमांशी बोलण्याची शक्यता आहे. बातमी मराठा आरक्षणाच्या संदर्भातील आहे. अगदी थोड्याच वेळात मनोज जरांगे यांची अंतरवाली सराटीमध्ये सभा होणार आहे आणि या बैठकीमध्ये जरांगे आता आंदोलनाची पुढची दिशा ठरवणार आहेत. सगळे सोयऱ्यांच्या मागणीवर जरांगे ठाम असून विशेष अधिवेशनामध्ये मंजूर झालेलं आरक्षण मान्य नसल्याची प्रतिक्रिया मनोज जरांगे पाटलांनी व्यक्त केली आहे. आजच्या बैठकीनंतर ते काय भूमिका घेतात याकडे आता सगळ्यांचं लक्ष असणार आहे. थोड्याच वेळात आता मनोज जरांगे यांची अंतरवाली सराटीमध्ये सभा होणार आहे आणि त्यापूर्वीची आपण पाहतोय जरांगे यांची जालन्याच्या उपोषण स्थळाची ही दृश्य. तर आजच्या बैठकीच्या दरम्यान ते नेमका काय निर्णय घेतात याकडे अवघ्या राज्याचं लक्ष असणार आहे. आपण पाहतोय कालच विशेष अधिवेशन हे पार पडलेलं आहे.
सर्व मराठा बांधवांना मानाचा जय शिवराय. आपण सगळे महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून प्रचंड संख्येने आलात आणि उन्हात उभं राहिलात. आपल्या समाजासाठी 1-2 घंटे आता उन्हाचा त्रास सहन करावाच लागणार आहे. आणि माझी विनंती आहे, आपला आजचा निर्णय अत्यंत महत्वाचा आहे, त्यामुळे आपण सगळे शांततेत जरी ऊन लागलं तरीही आपल्या समाजासाठी लक्ष देऊन ऐकलं तर तुमच्या सगळ्यांच्या लक्षात येईल आपल्याला काय करायचे. आणि तुम्हाला एखादा शब्द जर सांगायचा असला, हे नाही करायचं तर आपण हे करू, तर ही बैठक तुमचा ऐकून निर्णय घेण्यासाठी. मला वाटतं पहिले 10 मिनिटं भाषण न करता तुम्ही जर सांगितलं काय केलं पाहिजे तर बरं होईल. का मी अगोदर सांगू तुम्हाला की या विषयावरती सरकारनं असं असं केलंय, काय करायचं, अगोदर मागण्यावर बोलू, त्याच्यावर तुमचं मत घ्यायचं, असं करूया वाटल्यास. एक एक बोललं तर पुढं काहीतरी करणार आहे नसतं ना. आता आम्ही काय झालं ते अगोदर सांगतो, म्हणजे आपल्याला आता ऐका ऐका बोलू, आता मध्ये बोलू नका, काय होईल बाकीचे सगळे डिस्टर्ब होतील, सगळे डिस्टर्ब होते आणि आपण निर्णय घेऊ. बसा बसा, आपण निर्णय घ्यायसाठीच बैठक ठेवली. आपण सगळे आता मी सांगितलं ना तुम्हाला राव, आधी सरकारचं आपण काय केलंय आपल्याला ते ऐकून घेऊ, नंतर तुमचं सगळं ऐकून घेऊ. त्याशिवाय बैठक मोडणार नाही, किती ऊन लागून द्या. कारण आपण जर एकमेकाचं व्यवस्थित ऐकून घेतलं तर आपल्या लक्षात येईल. आपला महाराष्ट्रातल्या मराठा समाजाचा पहिला मुद्दा आहे. आजपासून नाही तर ही 6-6.5 महिन्यापासूनचा संघर्ष आपल्या मराठा समाजाचा सुरू आहे. आपली सगळ्यांची एक 2-3 लोक सोडले आणि त्यांच्या पाठीमागचे 100-150 जण जर सोडले तर 5.5 ते 6.5 करोड मराठ्यांची एकच मागणी आहे, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण पाहिजे. ओबीसीतून आरक्षण पाहिजे म्हणजे आपला हट्ट नाहीये किंवा त्यांच्यावर अन्याय नाहीये. आपल्या नोंदीच ओबीसी आरक्षणात निघाल्या, आपल्या पुरावेच आपल्या तिथं निघाले, म्हणून आपल्याला ओबीसीत आपलं आरक्षण पाहिजे. पाहिजे म्हणण्यापेक्षा आमचं आहे ते आम्हाला पाहिजे, ही मागणी आपली. त्या मागणीसाठी आतापर्यंत वेगळं होतं आणि आता थोडं वेगळं, ही फरक आता समजून घ्या. मागणी बदलू शकती असा काल निर्णय झालेला आहे. तुम्ही समजून घेतला असेल तरी सांगतो, आपली मागणी ओबीसीतून आणि त्यांचं म्हणणं होतं तुम्ही ओबीसीत नाही बसत. मग त्याच्यासाठी काय लागतं? पुरावा. मग मराठा जर ओबीसीत जायचा असला तर आपल्याजवळ पाहिजे पुरावा. मराठवाड्यासह पश्चिम महाराष्ट्रात, कोकणमध्ये आणि मुंबईच्या काही भागात मराठी कुणबी असलेले पुरावे सापडत नव्हते, म्हणून ते म्हणत होते कुणबी आणि मराठा एक नाही. आता या चारही विभागात सापडले, विदर्भात पहिलेच होते. मग जर आता मराठ्यांचे इकडे नव्हते म्हणून तुम्ही म्हणत होतात कुणबी मराठा एक नाही, पुरावे नव्हते म्हणून, आता पुरावे सापडले, आता कुणबी आणि मराठा एकच आहे का नाही?